अतिमागास प्रवर्गाचा प्रतिनिधी म्हणून लोकसभा राखीव मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपचे प्रांतिक सदस्य लक्ष्मणराव ढोबळे यांनी केली आहे.
गेल्या चाळीस वर्षात पाच वेळा आमदार म्हणून काम केलं, तीन वेळा माझा लोकसभा मतदारसंघात पराभव झाला. गेल्या नऊ वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवर सदस्य म्हणून कार्यरत आहे. प्रदेश प्रवक्ता म्हणून जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. हिंदू दलित प्रवर्गातील अतिमागास प्रवर्गाचा प्रतिनिधी म्हणून मला लोकसभा राखीव मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपाकडे केली आहे, अशी माहिती माजी पालकमंत्री तथा भाजपाचे प्रांतिक सदस्य प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्ह्यामध्ये विजापूर ते पंढरपूर व्हाया मंगळवेढा आणि सांगोला ते सोलापूर व्हाया मंगळवेढा असा रेल्वे ट्रॅक व्हावा, संत बसवेश्वर आणि संत चोखामेळा यांचं स्मारक व्हावं, मंगळवेढ्यातील चोवीस गावचा प्रलंबित पाण्याचा प्रश्न सोडवावा यासह विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी लोकसभा उमेदवारीची मागणी केली आहे, अशी माहिती देखील प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी यावेळी दिली.
च्या संध्याकाळी एकदा प्रयत्न करावा या हेतूनं मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. गेली आठ वर्ष भारतीय जनता पक्षामध्ये माझ्यावर दिलेलं उत्तरदायित्व प्रामाणिकपणानं पक्षाचं काम मी सातत्यानं करत आलो आहे. अशा कामामध्ये जर विचार केला तर पन्नास वर्षात हिंदू दलितांना किंवा अतिमागास म्हणून जो दलितांच्या मधला भाग आहे त्यांना कधी संधी मिळाली नाही, हे लोकांच्या समोर, वाचकांच्या समोर मांडावं असं मला वाटलं, म्हणून मी ही पत्रकार परिषद घेतली आहे.